कबूतरखान्यांनंतर आता भटक्या श्वानांनाही मुलुंडमध्ये निवारा दिला जाणार आहे. भटक्या श्वानांच्या निवाऱ्यासाठी Mulund पूर्वमध्ये जागा निश्चित करण्यात आली आहे. निर्णयाविरोधात मुलुंडकरांकडून संताप व्यक्त केला जातोय. मुलुंडला सापत्न वागणूक दिली जात असल्याचाही आरोप केला जातोय. आधी विरोध डावलून प्रकल्पग्रस्तांना जागा द्या, आता श्वानांसाठी देखील निवारा केंद्र या ठिकाणी उभारलं जात आहे. Mumbai शहराला सांभाळण्यास जड झालेले, नको असलेले किंवा स्थलांतर करायचे प्रकल्प पूर्व उपनगरातील मुलुंडमध्ये ढकलण्याचा प्रशासकीय शिरस्ता कायम आहे. आधी प्रकल्प बाधितांसाठीची घरं, धारावी पुनर्विकास प्रकल्पातील अपात्र रहिवाशांसाठी घरं आणि नंतर नवीन कबूतरखाना आणि आता भटक्या श्वानांच्या निवाऱ्यासाठी Mulund पूर्व परिसरातील जागाच निवडण्यात आलेल्या आहेत. शैक्षणिक संस्था, रुग्णालय, बस थांबे आणि रेल्वे स्थानकं अशा संस्थात्मक क्षेत्रामध्ये भटक्या श्वानांकडून होणाऱ्या हल्ल्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्यामुळे या ठिकाणाहून श्वानांना हटवून निवारा केंद्रांमध्ये स्थलांतरित करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं सात नोव्हेंबरला दिले होते. Mumbai त सुमारे लाखभर भटके कुत्रे असून त्यांच्याकरता महापालिकेकडे पुरेसे निवारे उपलब्ध नाही आहेत. त्यामुळे आता ही जागा ठरवण्यात आली आहे आणि यालाच मुलुंडकरांनी विरोध केला आहे.
Zee चोवीस तास.